मुख्यमंत्री माझी Ladki bahin या योजनेची eKYC करताना तुम्हाला तिथं विचारलं जातं, लाभार्थ्याचा आधार क्रमांक, कॅप्चा टाकून OTP पाठवला, लाभार्थ्याचा टाकला, ठीक आहे. समजा एखादी विधवा महिला जर असेल, आता ज्यावेळेस तिनं फॉर्म भरला त्यावेळेस नव्हती, परंतु नंतर जर असेल त्यावेळेस तिने काय करायचं, तिच्या पुढे जर विचारला जातो प्रश्न तर तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर टाका. आता पतीचा टाकायचा का वडिलांचा टाकायचा? पती तर नाही, त्यामुळे वडिलांचा टाकायचा का? वडिलांचाही टाकता येत नाही का? कारण की तिच्या आधार कार्डवर जर पाहिलं तर तिचं नाव आहे लग्न झाल्याच्या नंतरचं. मग आता वडिलाचं जर नाव टाकलं तर तिथं चुकीचं होऊ शकतं. मग नेमकं या ठिकाणी करायचं काय हा प्रश्नच आहे. शासनाला याची जाणीव झाली पाहिजे की नेमकं या ठिकाणी जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांनी काय करायला पाहिजे, अशा ठिकाणी हे करायला पाहिजे, नेमकं काय आहे त्याच्यामध्ये हे सुद्धा त्यांना माहिती पाहिजे. शक्यतो अशा ठिकाणी तुम्ही सध्या काही करू नका, काही ना काही यावरती अपडेट येईल, अपडेट आल्याच्या नंतर त्यावर करण्याचा प्रयत्न करा, कारण की आता 2 महिने कालावधी आहे, तोपर्यंत आताच घाई गडबड करू नका अशा लोकांनी. आणि काही मुद्दा, दुसरा जो मुद्दा राहिला की आता त्याच्यानंतर की वडिलाचं नाव टाकायचं. बघा, तुमच्या घरामध्ये जे कोणी अविवाहित मुलगी असेल लाभार्थी, अविवाहित मुलगी असेल लाभार्थी तर त्यांनीच फक्त आपल्या वडिलांचा आधार नंबर टाकून OTP टाकून घ्यायचा आहे. आणि जर ती विवाहित महिला असेल तर विवाहित महिलेनं आपल्या पतीचाच तिथं आधार नंबर आणि OTP टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही विवाहित जरी असेल आणि तिथं जर तुम्ही वडिलाचा जर टाकलात तर तुमच्या नावामध्ये बदल झाल्या कारणानं तुमचं जे काय कारण की लग्नाच्या नंतरचं तुमचं नाव असतं आणि वडिलाचं नाव तिकडलं असतं, नाव जर मिसमॅच होत असेल तर तुम्हाला तिथं लाभापासून वंचित केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने ही जी काही दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, एकतर विधवा वगैरे महिलांनी सध्या तर याच्यामध्ये काहीच करायचा प्रयत्न करू नका, कालावधी थांबा, एखादी महिना थांबा किंवा काही अपडेट येईपर्यंत तरी थांबा. नाहीच आला अपडेट तर शेवटचा पर्याय त्याच्या तुमच्या जवळचे कोणी किंवा जे काही जवळचं जे काही तुमच्या तालुक्यावर महिला व बालविकासचं ऑफिस असतं त्या ठिकाणी जाऊन चौकशी करून त्यानंतरचा प्रयत्न करा करण्याचा eKYC, परंतु सध्या तरी काही करू नका. आणि जे काही सांगितलं की विवाहित महिलांनी आपल्या पतीचा आधार नंबर टाकून OTP घ्यायचा आहे आणि अविवाहित महिलांनी आपल्या वडिलांचा टाकून, वडील जर नसतील तर तिथं आईचासुद्धा चालू शकतो तिथं. अशा पद्धतीचे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की थोडंसं लाईक करत जावा, कमेंट करत जावा, जेणेकरून आम्हाला पण नवीन नवीन अपडेट्स देण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बनवण्याची थोडी ऊर्जा मिळत असते. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.